नमस्कार मित्रांनो, मागील तीन महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणाने चांगलीच खळबळ माजवली. आता त्याच्या त्या हत्या प्रकरणातील जेव्हा फोटो समोर आले त्यानंतर तर महाराष्ट्रामध्ये भावनेचा आगडोंब उसळला आणि या सगळ्या प्रकारामध्ये सुरुवातीला काही तरुणांना अटक करण्यात आली, त्यातील काही जण फरार होते. त्यानंतर या सगळ्या प्रकरणाची सुई हळूहळू वाल्मिक कराडकडे वळाली. सुरुवातीला खंडणीचा गुन्हा आणि त्यानंतर खुनाचा गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर आता हे फोटो समोर आल्यावर धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद गेलं, त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि आता समाज माध्यमातून वेगवेगळ्या विरोधी पक्षातील नेत्यांकडून आणि खुद्द मनोज जरांगे पाटील यांच्याकडून आता मुंडेंवरही तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करा ही मागणी करण्यात आलेली आहे. आणि नेमकं जर खरंच मुंडेंवरती तीनशे दोन जर लागला तर फरक काय पडणार आहे, काय वेगळं होणार आहे, तेच आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. मित्रांनो, धनंजय मुंडे यांचं हे प्रकरण जाणून घेण्याआधी आपण थोडंसं इतिहासात जाऊ. इतिहासामध्ये धाराशिव जिल्ह्यातील पद्मसिंह पाटील हे नाव आपण जाणतच असाल जर तुम्ही जुने बातम्या वाचणारे असाल तर. याच पद्मसिंह पाटलांना मुंबई येथे कळंबोली येथे पवनराजे निंबाळकर म्हणजे सध्याचे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांचे वडील यांचा खून केल्याप्रकरणी त्यांच्यावरती सीबीआयने ठपका ठेवला होता. त्यांच्या विरुद्ध अण्णा हजारे यांनी सुद्धा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याची दखल त्यावेळी घेण्यात आली नाही. सीबीआयने पद्मसिंह पाटलांना दोषी मानल्यानंतर त्यांच्यावरती केस सुरू झाली. सुरुवातीला पद्मसिंह पाटलांना अटकही झाली, काही दिवस त्यांनी जेलमध्येही काढले, परंतु त्याच्यानंतर त्यांना जामीन मिळाला आणि आज तागायत दोन हजार सहा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत या प्रकरणाचा कुठलाही निकाल आलेला नाही. आजही मुंबई सत्र न्यायालयामध्ये पद्मसिंह पाटलांची ही केस पेंडिंग आहे आणि अजूनही पवनराजे निंबाळकर यांना आणि ओमराजे निंबाळकर यांच्या कुटुंबियांना न्याय मिळालेला नाही. जिथे ओमराजे निंबाळकर हे खुद्द खासदार असताना सुद्धा त्यांना न्याय मिळाला नाही, तर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना म्हणजेच धनंजय देशमुख आणि इतरांना न्याय मिळेल का हा प्रश्न उपस्थित होतोय. आता तुम्हाला प्रश्न पडेल, पद्मसिंह पाटलांचंच उदाहरण का घेण्यात आलं, तर त्याचंही कारण तेच आहे. पद्मसिंह पाटील हे पवारांचे अत्यंत निकटवर्तीय. पद्मसिंह पाटील हे शरद पवारांचे आणि अजित पवारांचे अत्यंत जवळचे आणि त्यांचा जेव्हा म्हणजे त्यांना या सगळ्या खून प्रकरणामध्ये गोवण्यात आलं म्हणा किंवा त्यांच्यावरती आरोप झाले किंवा जेव्हा ते या प्रकरणामध्ये अडकले त्यावेळेला पवारांच्या हातामध्ये सत्ता होती.
एकूणच काय तर राष्ट्रवादी आणि खून प्रकरण हे आता समीकरण बनते की काय येणाऱ्या काळात, असाही प्रश्न आता महाराष्ट्राला पडतोय. आणि एकूणच पद्मसिंह पाटलांचा आजपर्यंत काही झालं नाही तर धनंजय मुंडे यांच्यावरती फक्त एक गुन्हा दाखल करून खरंच काही होईल का याबद्दल अजूनही साशंकता आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, या पूर्ण खून प्रकरणामध्ये जी पूर्ण चार्जशीट बनवण्यात आली, ही चार्जशीट बनवत असताना एकोणऐंशी दिवस धनंजय मुंडे एकोणऐंशी दिवस धनंजय मुंडे हे मंत्रिपदावरती कायम होते. आणि अर्थातच यावेळी जे काही पोलीस प्रशासन, वेगवेगळे अधिकारी या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत त्यांच्या बदल्यांमागे WalmikKarad आणि धनंजय मुंडे आहेत हे आता महाराष्ट्राला अंजली दमानिया, सुरेश धस या सगळ्यांनी पटवून दिलेलं आहे. म्हणजे एकूणच काय, पूर्ण तपास होत असताना, चार्जशीट दाखल करत असताना हा व्यक्ती मंत्रिपदावरती होता. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये जिथे जिथे धनंजय मुंडे अडकू शकता तिथे तिथे फेरफार केला नसेल असं कशावरून आपण मानायचं. एकूणच काय तर धनंजय मुंडे यांच्यावरती जरी गुन्हा दाखल झाला तरी सुद्धा या गुन्ह्यातून ते सुटतील असं काहीतरी ऍडजस्टमेंट या सगळ्या चार्जशीटमध्ये असावी अशी एक शंका व्यक्त करायला जागा आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जरी गुन्हा दाखल झाला तरी तो सिद्ध व्हायला बरीच वर्ष जाणार आहेत आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावरती या प्रकरणाचा फार काही मोठा फरक पडेल अशी सध्या तरी सुतराम शक्यता नाही. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, पद्मसिंह पाटलांचं या सगळ्या प्रकारानंतर राजकीय अस्तित्व मात्र संपलं. आता ते राजकीय अस्तित्व धनंजय मुंडेंचं संपणार का, की एखाद्या खून करणाऱ्या, अत्यंत घाणेरड्या पद्धतीने खून करणाऱ्या टोळीशी डायरेक्ट संबंध असणाऱ्या या व्यक्तीला राजकीय पक्ष कुठल्या एखाद्या वॉशिंग मशीन मध्ये टाकून धुवून पुन्हा एकदा स्वच्छ चरित्राचा म्हणून प्रसिद्ध करणार, हे आता महाराष्ट्राने फक्त बघायचं बाकी राहिलेलं आहे. अर्थात या सगळ्यामध्ये नैतिकता, तत्व वगैरे वगैरे सगळं बासनात ऑलरेडीच गुंडाळण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे त्याबद्दल आपण बोलून फारसा काही फायदा होणार नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.